नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, शासनाने राज्य शासनाने एक अतिशय महत्त्वाचा जी आर दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे. महसूल सेवक म्हणजेच आपल्या भाषेत बोलायचं झालं तर कोतवाल या पदासाठी अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर बघा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आता कोतवाल पदासाठी सुद्धा इथून पुढे आवश्यक असणार आहे. त्यासाठी शासनाने दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी अतिशय महत्त्वाचा असा जी आर काढलेला आहे आणि जी आरद्वारे त्यांनी असं सांगितलं आहे की कोतवाल पदासाठी म्हणजे इथून पुढच्या भरतीसाठी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र त्यांचा त्यांनी नमुना अ सुद्धा यामध्ये दिलेला आहे. तो नमुना जोडणं आता बंधनकारक करण्यात आलेला आहे. तर बघा, शासनाने नेमका शासन निर्णय काय घेतलेला आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, शासनाने काय सांगितलंय की या निर्णयाच्या दिनांकापासून महसूल सेवक म्हणजेच कोतवाल पदाच्या नियुक्तीसाठी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र ही एक आवश्यक अर्हता करण्यात आलेली आहे. त्याची व्याख्या सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा, एखाद्या जोडप्यास हा शासन निर्णय अंमलात येण्याच्या दिनांकाला किंवा त्यानंतर केवळ एकच मुल असेल त्या बाबतीत नंतरच्या एकाच प्रसूतीत जन्मलेल्या कोणत्याही एकापेक्षा अधिक मुलांना एकच अपत्य म्हणून समजण्यात येईल. आता बघा, यामध्ये दत्तक घेतलेल्या मुलाचा समावेश होणार नाही. तर बघा, लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्राची आवश्यकता सुद्धा या ठिकाणी शासनाने स्पष्ट केलेली आहे. तर बघा, सदर शासन निर्णय अंमलात येण्याच्या दिनांकास दोन पेक्षा अधिक मुले असणाऱ्या व्यक्तीस अशा अंमलबजावणीच्या दिनांकास असलेल्या तिच्या मुलांच्या संख्येत जोपर्यंत वाढ होत नाही तोपर्यंत या निर्णयानुसार नियुक्तीसाठी अर्हता आहे असं ठरवण्यात येणार नाही. तसेच बघा, आणि अजून बघा, शासन निर्णय अंमलात येण्याच्या दिनांकापासून एका वर्षाच्या कालावधीत एकाच प्रसूतीमध्ये जन्मलेले मूल किंवा एकापेक्षा अधिक मुले या नियमात नमूद केलेल्या अर्हतेच्या प्रयोजनासाठी विचारात घेण्यात येणार नाही. त्यामुळे बघा, महसूल सेवक पदासाठी म्हणजेच कोतवाल पदासाठी अर्ज करण्याची इच्छा असलेली कोणतीही व्यक्ती अर्जासोबत जो नमुना अ आहे या निर्णयातील नमुना अ मधील प्रतिज्ञापत्र सादर करणं आता बंधनकारक आहे. आता हा निर्णय लागू नसणे बघा, जेथे निवड प्रक्रिया ही हा निर्णय अंमलात येण्याच्या दिनांकापूर्वीच सुरू झाली असेल त्या बाबतीत हा निर्णय लागू करण्यात येणार नाही. म्हणजे बघा, ज्या ठिकाणी कोतवाल पदाची निवड प्रक्रिया पूर्ण झालेली आहे तर त्यांना हा नमुना म्हणजे त्यांना हे प्रमाणपत्र लागू असणार नाही. त्याच्यामुळे जे नवीन आता भरती निघाली तर त्यांच्यासाठी हा निर्णय लागू असणार आहे. त्याच्यामुळे शासनाने हा अतिशय महत्त्वाचा बदल केलेला आहे जो की प्रत्येक प्रत्येकाला समजणे हे गरजेचे आहे. त्यासाठीच आमचा हा प्रयत्न होता. तर अजून काय अपडेट आले तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.